नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणतात, ज्याने कधीही चूक केली नाही त्याने कधीही नवीन काहीही शिकण्याचा किंवा करण्याचा प्रयत्न केला नाही. आज आहे तीन ऑक्टोबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. तीन ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस रोजी इराक या देशाला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. इराक हा अतिप्राचीन लिखित इतिहास असलेला मध्यपूर्वेतील एक प्रजासत्ताक देश आहे. इराकच्या पूर्वेला इराण, दक्षिणेला सौदी अरेबिया, आग्नेयेला कुवेत, पश्चिमेला जॉर्डन, वायव्येला सिरिया व उत्तरेला तुर्कस्तान हे देश आहेत. बगदाद ही इराकची राजधानी व सर्वात मोठे शहर आहे. या इराकला एकोणीसशे बत्तीसमध्ये आजच्याच दिवशी युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले होते. तीन ऑक्टोबर सोळाशे सत्तर रोजी शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा सुरतेची लूट केली होती. शहराबाहेरूनच तसंच आतून देखील होणाऱ्या हल्ल्यांविरुद्ध बंदोबस्त करतानाच मराठ्यांनी सुरत या शहराची लूट केली होती. मोगल ठाणेदार व महसूल दप्तरांचे खजिने पुरते रिकामे केले गेले होते. या सुरतेच्या लुटीच्या दरम्यान पोर्तुगीजांकडे स्वतःचा बचाव किंवा हल्ला करण्यासाठी पुरेशी शिबंदी नाही हे लक्षात येताच मराठ्यांनी पोर्तुगीजांकडूनही खजिना मिळवला होता. त्याचबरोबर सतत तीन दिवस मराठा सैनिकांनी शहरातील सावकारांच्या वाड्यातून अमाप संपत्ती गोळा केली होती. या सावकारांमध्ये वीरजी वोरा, हाजी झईद, हाजी कासम यासारख्या मातब्बर व्यापाऱ्यांचा समावेश होता. मराठ्यांनी मोहनदास पारेख या ईस्ट इंडिया कंपनीच्या हस्तकाच्या वाड्यास हात लावला नव्हता, कारण पारेख हा दानधर्म करणारा होता तसंच एतद्देशीयांना मदत करणारा होता. त्यामुळे तो मृत झालेला असला तरी त्याची संपत्ती या सुरतीच्या लुटीत लुटली गेली नव्हती. इतर धर्मीय मिशनऱ्यांच्या मालमत्तेला सुद्धा मराठ्यांनी अपाय केला नव्हता. शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या उभारणीकरिता या सुरतेची लूट केली होती. तीन ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी जनरल डी बोनोच्या नेतृत्वाखाली इटलीने इथोपिया पादाक्रांत केले. तसेच तीन ऑक्टोबरला एकोणीसशे नव्वद साली पूर्व जर्मनी व पश्चिम जर्मनीचे एकत्रीकरण झाले होते. तीन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी चित्रपट दिग्दर्शक जे पी दत्ता यांचा जन्म झाला होता. ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू रे लिंडवॉल यांचा जन्म एकोणीसशे एकवीसमध्ये आजच्याच दिवशी झाला. तसेच नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन अर्थतज्ज्ञ जेम्स बुकॅनन यांचा जन्म देखील एकोणीसशे एकोणीसमध्ये आजच्याच दिवशी झाला.
निबंध, लघुकथा, कादंबरी, कविता इत्यादी साहित्य प्रकार हाताळणारे लेखक आणि मराठवाड्याचा चालता बोलता इतिहास असे ज्यांना म्हटले जाते ते नरहर शेषराव पोहणेकर यांचा जन्म एकोणीसशे सातमध्ये आजच्याच दिवशी झाला. हैदराबाद संस्थानातील स्वातंत्र्य चळवळीचे नेते, समाजसुधारक आणि शिक्षणतज्ज्ञ स्वामी रामानंद तीर्थ यांचा जन्म एकोणीसशे तीनमध्ये तीन ऑक्टोबर या दिवशी झाला. सिक्कीमचे राज्यपाल, दिल्लीचे महापौर केदारनाथ साहनी यांचा स्मृतिदिन म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार बारा. सोनी कॉर्पोरेशनचे संस्थापक अकिओ मोरिटा यांचे निधन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आजच्याच दिवशी झाले. जपानचे देशवासीय मोरिता हे एक नौसेना अधिकारी होते. ऑफिसर मोरिता यांनी आपला कौटुंबिक व्यवसाय सोडून एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये सोनी कॉर्पोरेशनची स्थापना केली होती. सोनीचे कितीतरी प्रसिद्ध प्रॉडक्ट्स जसे magnetic tapes, tape recorder, pocket size radio आणि वॉकमॅन यांनी म्युझिक इंडस्ट्रीमध्ये तसेच इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सच्या इंडस्ट्रीमध्ये मोठी क्रांती घडवून आणली होती. दत्तात्रय तुकाराम तथा दत्तू बांदेकर उर्फ सख्याहरी यांचे निधन एकोणीसशे एकोणसाठमध्ये तीन ऑक्टोबर या दिवशी झाले. हे एक विनोदी लेखक, विडंबनकार व स्तंभलेखक होते. कानडी भाषेत जेमतेम सातवीपर्यंत शिकून मराठी भाषेवर प्रभुत्व मिळवणारे एक आगळ्या प्रतिभेचे आणि वेगळ्याच प्रकृतीचे मराठी लेखक म्हणजे दत्तू बांदेकर. काही काळ पुण्यात घालवल्यावर पुढे मुंबईत ते स्थायिक झाले. त्यांचे जीवन तसे कष्टाचे होते, पण त्यांच्या स्वभावात मात्र त्यांचा कडवटपणा कधीही उतरलेला नव्हता. मोठमोठ्या विद्वानांपासून ते अगदी गावंढळ माणसापर्यंत सगळ्यांनाच सख्याहरी उर्फ दत्तू बांदेकर यांच्या लिखाणाने लोभवले होते. फ्रेंच गणिती एडवर्ड लुकास यांचे निधन अठराशे एक्क्याण्णवमध्ये आजच्याच दिवशी झाले. शिवणयंत्राचा संशोधक एलियास होवे याचा स्मृतिदिन म्हणजे तीन ऑक्टोबर अठराशे सदुसष्ट. मित्रांनो, हे होते आजच्या दिवसाचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मग अशाच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.